गावातील एका पानपट्टी दुकानाजवळ सुमारे पस्तीस वर्ष वय असलेल्या एका बेकार तरुणाला विचारले, काही नोकरी धंदा करून मिळवत का नाहीस? दिवसभर दारू पिऊन गुटखा खात थुंकत असतोस. तो बोलला, माझी मर्जी. त्याला विचारण्यात आलं, लग्न झालंय का? तो बोलला, झालंय. मी विचारले, कसं केलं? तो म्हणाला, मुख्यमंत्री आदर्श विवाह योजनेअंतर्गत श्रम कार्डद्वारे तीस हजार मिळतात आणि आंतरजातीय कन्यादान योजनेतून अडीच लाख रुपये मिळतात. मी म्हटलं, मग मुलं होतील त्याकरिता तरी पैसे लागणारच ना. तो म्हणाला, जननी सुरक्षा योजनेत प्रसूती मोफत असतेच, शिवाय पंधराशे रुपयांचा धनादेश मिळतोच आणि श्रम कार्ड योजनेत भगिनी प्रसूती योजनेद्वारे वीस हजार रुपये मिळतात. मी म्हटलं, मुलांच्या शिक्षणाकरता तरी मिळकत करावी की नाही? तो म्हणाला, त्यांच्याकरिता सरकारतर्फे शिक्षण, गणवेश, वह्या, पुस्तके आणि जेवण मोफत मिळतेच, शिवाय मुख्यमंत्री श्रम कार्डद्वारे दरवर्षी पैसे सुद्धा मिळतात. आणि जेव्हा मुलगा महाविद्यालयात जाऊ लागेल तेव्हा बीपीएलद्वारे मोफत प्रवेश आणि स्कॉलरशिप सुद्धा मिळते. मग टेन्शन कशासाठी घ्यायचं? मी विचारलं, घर खर्चाचं काय? तो म्हणाला, लहान मुलीला सरकारकडून सायकल मिळाली आणि मुलाला लॅपटॉप मिळालाय. आई वडिलांना म्हातारपणाची पेन्शन मिळते आणि एक रुपया किलो दराने तांदूळ मिळतात. मी म्हणालो, अरे आई वडिलांना तीर्थयात्रा करण्यासाठी तरी पैसे मिळव. तो म्हणाला, मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेअंतर्गत त्यांना पाठवलं सुद्धा. मी म्हटलं, त्यांच्या आजारपणासाठी तरी पैसे मिळव. तो म्हणाला, आयुष्यमान कार्डद्वारे पाच लाख रुपयांपर्यंत मोफत औषध उपचार मिळतात. मला त्याचा राग आला. म्हटलं, आई वडिलांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी तरी पैसे जमव. तो म्हणाला, अंत्यसंस्कार करण्यासाठी लागणारी लाकडं सरकार मोफत देतंय. मी म्हटलं, अरे मुलांच्या लग्नाकरिता तरी मिळव. तो हसला आणि म्हणाला, पुन्हा तोच प्रश्न. जसा माझा विवाह झाला तसाच त्यांचाही होणार. मी म्हटले, मित्रा, मला एक गोष्ट सांग, तू एवढे सुंदर कपडे कसे काय वापरू शकतोस? तो म्हणाला, सरकारी जमिनीवर ताबा घे, घर बांध, कर्ज घे आणि घर विकून जमीन कब्जात घे. तुमच्यासारखे लाखो लोक आमच्या सारख्यांकरिता टॅक्स भरत आहेत. शेतकरी कष्ट करून धान्य पिकवत आहेत आणि सरकार ते धान्य खरेदी करून आम्हाला मोफत देत आहे. मग आम्ही कशाला काम करायची? हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र मैत्रिणी यांना शेअर करा, जेणेकरून सरकारला कळेल की आमच्या कष्टाच्या पैशावर सरकार लोकांना सुस्त आणि ऐतखाऊ बनवत आहे.